नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आहे शनिवार, आज आहे 2 तारीख आणि काल ह्यांचा बड्डे होता, पण काल म्हणजे व्हिडिओ वगैरे काही बनवलाच नव्हता, कारण आमच्या गोल्डन शेटची जरा तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे असं काही इच्छा पण नाही झाली. आणि तो काल म्हणजे असं नरमच होता, म्हणजे काय झालं तर काय झालं, काल ह्यांचा बड्डे होता, आई आल्या होत्या, दादा आला होता, पण आल्यापासून म्हणजे म्हणजे त्याचं कसं असतं की आपली माणसं आली ना की तो खूप खुश होतो, उड्या मारतो आणि त्याचं सगळं म्हणजे काय म्हणजे तो त्यांना सोडतच नाही जाईपर्यंत, असं त्याचं असतं. आणि काल तसं काहीच नव्हतं, एकदम नरम नरम होता, त्याच्यामुळे आम्हाला पण त्याची काळजी वाटत होती की म्हटलं हा इतका कसा नरम आहे, आणि झोप वगैरे येत होती त्याला. तर मला असं वाटलेलं की ह्याची झोप नाही पूर्ण झाली आहे म्हणून कदाचित असू शकतं, म्हटलं झोपला वगैरे काय, म्हटलं दुसऱ्या दिवशी ओके होईल. पण आज पण सकाळी काय एवढा हे नाही वाटत, नेहमीप्रमाणे ॲक्टिव्ह नाही वाटला. आणि सकाळी त्याला म्हणजे एक राऊंड मारून आणलं मी, आणि त्याच्यानंतर मग त्याचा फूडचा टाईम असतो, फूड खात होतं त्याचं, त्याच्यामुळे त्याला फूड दिलं होतं, पण ते भरपूर म्हणजे जे नेहमीप्रमाणे जो फूड खातो ना तेवढं त्याने खाल्लं नाही, थोडंसं खाल्लं, म्हणजे म्हटलं की याचं बरं नाही आहे आणि थोडंसं अंग पण गरम वाटत होतं. तर नंतर मग आम्ही डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं असं असं सगळं झालं आहे, तर आता त्यांनी औषधं वगैरे सगळं दिलं आहे. आता ह्याला मी सांगितलं होतं की तू आराम कर म्हणून, पण त्याला आता कळलं की मी व्हिडिओ बनवतीये, लगेच हजर झाला, इथे बसलाय आता वरती इकडे, हा बघ बसला आणि ऐकतोय तो. म्हणजे बाकी ठीक आहे, म्हणजे त्याचा खाण्यापिण्यात काहीच बदल नाही आहे, नेहमीचं त्याचं दही भात चिकन पण काय असं ह्याचं नाही, म्हणजे मीठ न टाकता फक्त हळद टाकून जे चिकन असतं तेच खाल्लं नाही, वेगळं असं काही खाल्लं नाही आहे. त्यांचा बड्डे होता ना तरी पण आम्ही त्याला केक नाही दिला होता, म्हणजे एक तर म्हटलं हा नरमच आहे आणि त्याला केक आम्ही जास्त देतच नाही, हा कोणाचाही बड्डे असला ना तर थोडंसं आम्ही त्याला देतो, फक्त नावापुरता फक्त देतो, पण असं काही बाकी इतर काही खाल्लं पण नाही, तरी पण तो असा नरम वाटत होता. आणि हा शांत असला का आमचं घर शांत असतं, बाकी बरं आहे तो, बाकी म्हणजे ना लक्ष ठेवून आहे आता. पण मग आज गावी पण जायचं आहे, तर मी बॅग भरत होती तर तो माझ्यावरती लक्ष ठेवत होता, पडून होता असं, पण माझ्यावरती लक्ष ठेवून. तर त्या डॉक्टरनी औषधं वगैरे दिली आहेत, तर ती द्यायची आहेत. आणि असं आज असं झालं आहे की आईंना पण डॉक्टरकडे न्यायचं आहे, त्याच्यामुळे त्यांची पण अपॉइंटमेंट आहे, त्याच्यामुळे आता हे त्यांना पण घेऊन गेलेत डॉक्टरकडे. आधी गोल्डनचं आधी हे केलं आणि आता औषधं वगैरे पण घेतलं नाही आहेत. आणि परत आता आईंना डॉक्टरकडे जायचं आहे, ते पण त्यांचे डॉक्टर जे आहेत ते इथे नाही आहेत, कणकवलीत नाही आहेत, कुडाळला न्यावं लागणार आहे, त्याच्यामुळे त्यांना ते कुडाळला घेऊन जातील.
मग आले काय मग ह्याला औषध वगैरे काय आहे दिलेली ती देता येईल, बाकी ठीक आहे. पण कसं हा शांत असला ना की आमचं कोणाचं मन नाही लागत, मग सारखं आपलं त्याला येऊन जाऊन बघत असतो की बरं आहे का, बरं आहे का असं. नाहीतर हा इतका ॲक्टिव्ह असतो ना, घरातली माणसं कोणीही येऊ देत, इतका ॲक्टिव्ह असतो की तो म्हणजे त्याचे घरात नुसतं गोंधळ चालू असतो. पण काल काहीच असं म्हणजे वाटलं नाही त्याचं, एकदम शांत शांत होता. आणि म्हणून ना त्याला आम्ही एवढं जपतो ना, तरी गावी गेल्यावरती पण मी काय काय जण सांगतो तुम्ही ओरडता गोल्डनला, तुम्ही ओरडू नका. ओरडण्याचं कारण काय असतं माहिती आहे की हा तिकडे चिखलात जाईल, लोळेल, त्याला त्रास होईल. आम्हाला होईल ते वेगळं आहे, पण त्याला त्रास होईल त्याचा. आणि ते गेल्या वेळी पण आमची शेतीची कामं चालू होती, मी तुम्हाला सांगितलं नाही, पण ह्याने त्यावेळी पण म्हणजे चिखलात लोळला होता, त्यावेळी त्याला इन्फेक्शन झालं त्याचं. आणि लगेचच आम्ही डॉक्टरांना कॉन्टॅक्ट केला, त्यांनी मग सगळी औषधं दिली होती, गोळ्या दिल्या होत्या सगळ्या, लोशन दिलं होतं. म्हणजे त्याला जी इन्फेक्शन म्हणजे काय, खाज यायला लागली अंगाला त्याच्या, खाज आल्यामुळे त्याच्या अंगावरती त्याने जी आपल्याच नखांनी सगळं असं जखमा करून ठेवलं होतं, पण त्यांनी औषधं वगैरे सगळी दिली. 15 दिवस आम्ही इथेच थांबलो होतो, गावी होती शेतीची कामं, पण आम्ही गेलो नाही, मग ह्यांना पाठवलं होतं, आम्ही इथेच थांबलो होतो. हा म्हटलं पूर्ण बरा होते, मग म्हटलं गावी जायचं, मग ते सगळं बरं झालं. त्याचा शेपटीचा पण प्रॉब्लेम झाला होता. शेपटी म्हणजे का असं झालं होतं की तो जास्त पाण्यात राहिला होता, म्हणजे गावी ज्यावेळी शेतीची कामं होती ना त्याच टायमिंगमध्ये त्याचा शेपटी अशी लटकत होती, म्हणजे जी अशी चांगली अशी राहते ना अशी मस्त, तशी राहत नव्हती, अशी लटकत. आणि पूर्ण एक दिवस गेला. आम्ही डॉक्टरना विचारलं तर ते बोलले की काही टेन्शन नका घेऊ, असं काही नाही आहे, जास्त पाण्यात राहिला तर असं होऊ शकतं. मग नंतर त्याची झाली शेपटी, त्याला काय औषधं वगैरे करावी लागली नाही, मग नंतर झाली व्यवस्थित झाली. पण तरी पण त्याची शेपटी नीट होईपर्यंत आम्हाला जास्त काळजी. त्याच्यामुळे ह्या गोष्टीसाठी ओरडतो की तू चिखलात जाऊ नको, पायांना पोटाला चिखल लावून येऊ नको, लोळू नको, ह्या गोष्टीसाठी ओरडत, बाकी त्याला आम्ही कशासाठी ओरडत नाही म्हणा. तर चला आता ही आली औषध वगैरे घेऊन, काय मग मी तुम्हाला दाखवेन, आई पण आता येतील आणि मग बघू कसं काय ते. आता मी जरा म्हणजे मी बडबड केली ना तर तो ऐकत बसणार आणि आराम नाही करणार, मग माझं ऐकत बसणार. त्याच्यामुळे म्हटलं त्याला पण आराम करू दे, मी माझे कामावरते. बस येणार येणार आहे. हे खाली आलेत आणि गाडीचा आवाज ऐकला गोल्डनने, हा हळू असं खोकला येतोय त्याला. बघूया आता औषध काय आणलं नाही ते. थांब, येणार येणार, दरवाजा उघडते मी. हे भोगतोस काय? हळू हळू हळू, शांत हो, शांत हो.
काय नाही. थांब.
रोज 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 आपल्या करून ह्या लागून
ते तुझं आहे, ते तुझं आहे. खोकला कसा येतो?
कसं बरं जमतंय.
स्वतःची औषधं बरोबर गळती.
मिक्स करतो दादा.
कडू हा, कडू असताला <laughs> पळवतलो मग. वास घेऊ नको, वास घेऊ नको. काय नाही, एकदा गेला की गेला. आला ना, आता येऊचो नाही तोकडे. ये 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 ये, काय नाही काय नाही म्हणतो फसवल्यानी.
मराठा मला पटकन मग.
आता खोकला नाही येणार अजून. काय आलं? काय नाही काय नाही. ओळख नाही, थोडसच आहे, थोडसच आहे, थोडसच आहे.
झालं.
Good boy, good boy. थोडस केलं. झालं झालं झालं. ए
ये, ते पाणी पिये, पाणी थांब.
ये ये आता ये. थांब आधी, नको पाणी पिऊन देतो.
ये गोल्डन, आता झालं, काय नाही आता.
ये ये काय संपला.
झाली.
संपला. ये ये ये.
तुझ्यावर विश्वास नाही.
हा आले. थोडी खाल्लंय.
ये बस आता.
आता बस ये.
झालं, आता ठेवणार आहे.
तुम्ही करू.
हो बघता कसं. गोटू आता बरं वाटणार तुला. बघा बघा आता कसा बरा झालाय तो. हा बघा, आपले ड्रेस घेऊन फिरतोय. तर त्याला औषध वगैरे सगळं दिलंय आणि आता व्यवस्थित झालाय. खोकला आहे त्याला अजून, पण तरी पण अगदी आहे चांगला. म्हणजे सकाळी जेवढा वाटत होता ना तेवढा आता वाटत नाही, जरा बरा वाटतं. म्हणजे सकाळी तर आम्ही घाबरलो होतो, म्हटलं तर याचं काय आणि तिला होतंय, पण आता व्यवस्थित आहे. आणि आता आपले ड्रेस घेऊन फिरतोय. म्हणजे त्याचं असं झालं की चला आता जायचंय ना गावी, तर चला करून. तर आता इकडे आम्ही निघू सगळे, आई पण आहे, दोघांच्याही दवाखाने झाले, गोल्डनचा पण झाला आणि आईंचा पण झाला. त्याच्यामुळे आता बाहेर आता पाऊस आहे भरपूर, जोराचा पाऊस आला आहे. तर चहा घेणार आणि आम्ही निघणार आहोत. आणि आज आता जरा बरं वाटलं गोल्डनला, म्हणजे बरं वाटलं ते, नाही तर मन सुद्धा लागत नव्हतं. म्हणजे सारखं सारखं त्याच्याकडे लक्ष द्यायचं की बरं आहे का, बरं आहे का, बरं आहे का असं होत होतं. पण आता बरं आहे तर जरा बरं वाटलं आहे. आणि आता गावी गेल्यावर तो होणार, तिकडे तो आणखी खुश असतो, म्हणून तो आता ड्रेस घेऊन राहिला आहे आणि आम्हाला सारखं सारखं दाखवत आहे, मला फिरून फिरून दाखवत आहे, चला चला आता चला चला. थोडं कार्टूनपणा करतो ना ते उलट आम्हाला बरं वाटतं, पण तो शांत राहिला ना की आम्हालाच कसं तरी वाटतं. तर चला चहा घेतो आणि आम्ही आता निघतो. हळू गोल्डन कुठची आवडली घेतोय?
बघ
हे बघ, ही बघ, ही बघ.
बघता बघ, ही बघ, ही बघ जवळच आता बघ किती येणार आहेत.
बघ ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, बघ, ही बघ, ही बघ, आणि किती बघ
बघतोय बघ, ही बघ किती समोर. बघ कुत्र बरं आहे त्यांचं, दोनच दोनच.
बघ बघ त्यांचं
इकडे बघ,
हे बघ.
गेला बाजू गोल्डन बघत गेली बाटी. घराक जाऊची काय गेलो बघ चॅम्पियन. चल चल
आता पुढे
हे बाई. अरे पायान माका सांगते. ए गोल्डन पप्पा गेले गोल्डन शोधून, चंप्या धावत सुसाट पळायला तिकडे.
ओ बेलो.
पप्पा इलो काय गेलेलस? तुला काय सांगू जात नाही? ए घरात चल आता. आता आता कळलं ओरडणार आहे म्हणून इकडनं अशी लॉंग येणार बाई आता.
नशीब चिखल बिखल नाही.
चुकेल ना ना.
ये.